झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेचा ठेका.
दुपारी काय मिरचीचा ठेचा खाल्लेला की काय?
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तास गरमागरम इडली आणि इथे बनवलेली आहे चटणी.
मम्मी काय बोलवते? अजून काय बोलवते?
चला आता इडली पटकन काढून घेते. मग रे वा, कसे इडली?
छान.
अच्छा, लवकर लवकर खा. दादा कुठे?
दादा तर गेलाय सायकल चालवायला.
सायकल चालवायला नाही, शाळेत गेला. त्याची आज लवकर होती शाळा. हम्म, तू झोपलेली होती ना, तुला माहीत नाहीये. आज आपल्याला संध्याकाळी कुठे जायचंय माहिती आहे का तुला? तू सांग.
तू सांग.
आज आपल्याला संध्याकाळी जायचंय रोटरी क्लबला, तिकडे कार्यक्रम आहे. यानंतर ऋषिकेशची परीक्षा चालू असल्यामुळे त्याचा अभ्यास घेणं आणि घरातलं थोडेसे कामं आवरून येणं हे सगळं झाल्यानंतर जवळजवळ संध्याकाळी साडेसहापर्यंत मी या रोटरी क्लबच्या कार्यक्रमाला पोहोचले. मला बराच उशीर झाला होता, कारण कार्यक्रमाची वेळ ही साडेचार वाजताची होती आणि मला दुपारी या कार्यक्रमाबद्दल कळलं, त्यामुळे मला विशेष काही अशी तयारी करता आली नाही. पण रोटरी क्लबमधला कार्यक्रम म्हणजे खरंच नेहमीच खास असतो. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे आमच्या संध्या म्हात्रे मावशी, ज्या अंबरनाथ भूषण असा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्या इथे असतात आणि नववर्ष स्वागत यात्रा कमिटीच्या मध्ये त्यासुद्धा मेंबर आहेत. त्यामुळे मी विचार केला की स्पर्धेत जरी काही वेगळा भाग घेता येत नसेल तरीसुद्धा कमीत कमी मनोहर कला महिला मंडळातल्या सख्यांची भेट होईल. त्यानंतर योगिनी सुयोग मंडळातल्या महिलासुद्धा इथे येणार होत्या आणि यावेळेत ऋषिकेशला खेळायला जायचं होतं. आणि विशेष म्हणजे पैठणीच्या खेळाची ओढ यामुळे मी या कार्यक्रमाला हजेरी लावली. मी पोहोचले होते तेव्हा सभागृह तुडुंब भरलेलं होतं. अगदी उभं राहायलासुद्धा जागा नव्हती. कशीबशी आम्हाला एका कोपऱ्यामध्ये जागा मिळाली. आणि आता इथे पहिला खेळ जो होता संगीत खुर्चीचा, तो चालू होता. आणि या कार्यक्रमाचे आयोजन ज्यांनी केलं होतं ते माननीय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि त्यानंतर वडवली सेक्शनचे जे नगरसेवक होते श्री सुभाष साळुंके आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा साळुंके यासुद्धा इथे उपस्थित होत्या. आणि त्यानंतर मंचावर सगळं कार्यक्रमाचं जे निवेदन करत होती ती आमची सखी सौ संजीवनी काटकर म्हणून होती. आणि इथे निवेदन करणारे सर्वांचे लाडके निवेदक श्री मनोज फालके आणि त्यांची पत्नी सुविद्या यासुद्धा इथे उपस्थित होत्या मंचावर.
ऐका ताई, तुम्ही आउट झाला. बघा ना आता सगळ्या जणी बोलतायत. चला घ्या.
नाही नाही, बघा आता ज्या बघा तुम्ही सांगा, निळी साडी का हिरवी साडी? कुठली साडी? निळी साडी. चला आपण पुढच्या खेळामध्ये, खेळ भरपूर आहेत, काही काळजी करू नका. तिघी जणी आता तयार राहा. चालेल हो, खेळामध्ये सगळं काही वापस आहे. चला पुढचं गाणं, तो मंत्र माहिती का? ओम भगरी भागोदरी योनी ओम स्वाहा. थोडस लाईटली गाणं घ्या, लाईटली, एकदम लाईटली घ्या, एकदम लाईटली. गोल गोल फिरला तरी चालेल हा? असं एकदम एकमेकीला फिरवायचं, गोल गोल फिरायचंय. मग तीस, हो हो, क्या बात है. तेरा, सांभाळा घालायचं, हा पटकन गुडघा जायचा, सांभाळ सांभाळायचा. तेरा, तीनशे चौतीस. बाय, या घाबरवत तुम्हाला. आणि ती ती कशी खेळते, परत एकदा तुम्ही कन्फ्युज होताय. जोरदार टाळ्या आहे दोघींसाठी. विद्याताई आणि वैशालीताई, पाया पडून घ्या. नवस मागा त्या चेंडूला माझ्या हाताला येऊ दे. हाताला फेविकॉल वगैरे लावू नका, गम वगैरे लावू नका. काय बात आहे, पहिल्यांदा कोणाला तरी फिरवतो ती गोल गोल. मग तीनशे तेरा चौतीस तेहतीस, हो एकतीस बत्तीस छत्तीस, छत्तीस आकडा का? तीन. क्या बात है, क्या बात है. कसं आहे, त्यांना बरंच खेळायला असतं, पण आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि आपले साहेब आहेत, त्यांना पण जायचंय बऱ्याच कामासाठी. आज ना क्या बात आहे. वैशाली ताई ना विद्याताई, दोघींसाठी जोरदार टाळ्या. कुठलं मंडळ? क्या बात आहे, योगिनी मंडळाच्या विद्याताई जिंकल्या. जोरदार टाळ्या विद्याताईसाठी. विद्याताई उखाणा घ्यायला लागणार, घेणार ना? क्या बात आहे. आणि तुमच्यासाठी खरंच खूप खूप छान खेळलात तुम्ही, खूप छान खेळणार. आणि यांच्यासाठी, वैशालीताईसाठी खरंच एकदा जोरदार टाळ्या. आणि प्रत्येक जर मी म्हणतो या वयात आलो ना की एकदम चिळ करून राहायचं, अजिबात घाबरायचं नाही. नाहीतर काही जणी म्हणतात अरे नको बाबा लय दुखतंय, कुठं त्या देवळात जायचं, कुठं कार्यक्रम आहे, असं काही नाही. मस्त एन्जॉय करायचं. जसं वैशालीताई खेळले ना त्या पद्धतीने प्रत्येक स्पर्धेमध्ये खेळामध्ये सहभाग घ्यायचा. वैशालीताई हॅट्स ऑफ, खूप छान खेळणार. आणि विद्याताई, विद्याताई एक छान उखाणा, एक छान उखाणा होऊ द्या, सगळ्यांचं लक्ष राहू द्या. आणि बघा हीच गर्दी मला शेवटपर्यंत पाहिजे, कारण मी बरेच ट्विस्ट घेऊन येणार आहे, बरेच सरप्राईजेस आहेत, कुणी चालायचं नाहीये. जी राहणार, जी थांबणार, मानाच्या पाच पैठण्या आहेत, पाच, बरोबर ना? लकी ड्रॉ आहे, ऑन the spot बक्षीस आहेत.
मी सरिताताई चौधरी यांना पण विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. आज ना मानाची अशी paithani जाते विद्याताईंसाठी जोरदार टाळ्या. पण paithani विद्याताई झिंगाटच्या, बघा मग तुमचं लक्ष तिकडे असं मला वाटतंय, झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाणेवर धरते मी ठेचा ठेका.
दुपारी काय मिरचीचा ठेचा खाल्लेला की काय? वडापाव सोबत. म्हणजे बघा मी किती अचूक ओळखलं. ते मला तर ज्योतिषी व्हायला लागणार आहे. परफेक्ट, मी परफेक्ट सांगणार. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाणेवर धरते मी ठेका.
तुमच्या रावांचं नाव काय? ज्ञानधर, बरोबर. ज्ञानधर रावांचं नाव घेते.
ज्ञानधर रावाचं नाव घेते.
बघा, घ्यायचं का? माघार नाही घ्यायची, माघार नाही घ्यायची. ज्ञानधर रावांचं नाव घेते. मी तुझी मांजर, तू माझा बोका. घ्यायचं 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 की नाही घ्यायचं? मी तुझी मांजर, तू माझा बोका.
मी तुझी मांजर तू
काय बोका नाही आलं?
मी तुझी मांजर तू माझा बोका.
सूर्यबिंबाचा कुंकुम टिळक शोभतो पृथ्वीच्या भाळी, सूर्यबिंबाचा कुंकुम टिळक शोभतो पृथ्वीच्या भाळी. आणि भारतीय नववर्ष स्वागत समितीच्या वेळी सुभाषरावांचं नाव घेते, भारतीय नववर्ष स्वागत समितीच्या वेळी, कार्यक्रमाच्या वेळी. तसेच आपल्या अंबरनाथचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर. आज तुम्ही बघितलं की सगळ्या जणी आनंद घेत आहेत, म्हणजे आनंद हा कुठे पैशाने विकत मिळत नाही आणि तो देण्याचं काम गेली वीस वर्ष साहेब करतायत की माझ्या महिलांना, प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांना, मग त्या गृहिणी असू दे, काम करणारे असू दे, नाका कामगार असू देत किंवा आदिवासी बांधव असू देत, अशा प्रत्येक क्षेत्रात ते आनंद वाटण्याचं काम करतायत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा स्त्री स्त्री
आहे का सारिका आचार्य? हात वर करायचे आहेत का सारिका आचार्य? एक, दोन, तीन, पाच. मी मगाशी सांगितलेलं.
सारिका आलेली आहे का? पण इथे यायला रस्ता नाही अजिबात. बस.
पुढचं कुपन गेलंय जयश्रीताई राऊत यांच्यासाठी. आहेत का जयश्री राऊत? जयश्री राऊत आहेत? जयश्रीताई राऊत आहेत? जयश्रीताई आहेत? एक, दोन, तीन, बाद. हे कुपन बाद. पुढचं काढा. बघा पुढच्या वेळेला कृपया चेक करा. जोरदार टाळ्या जयश्री माऊलीसाठी, ताईसाठी जोरदार टाळ्या. समितीला विनंती करतो की त्यांनी कृपया सांभाळून त्यांना व्यासपीठावर घेऊन या. जोरदार टाळ्या जयश्रीताईसाठी. माऊलींना मॉप लागलाय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता आता दोन कुपन मी मगाशी सांगितलं, पाच लकी ड्रॉ मधल्या तीन वस्तू आणि दोन आहेत मानाच्या पैठण्या, म्हणजे उरलेल्या तीन आपण नंतर घेणार. तर आता आपण मानाची paithani जिला लागणार तिला उखाणा घेणं कंपल्सरी आहे. छोटासा उखाणा आला पाहिजे. लवकर यायचंय. खूप छान असा रंग आहे, खूप छान अशी paithani आहे. आज सगळ्या जणी खुश आहेत. खूप छान अशी paithani भारतीताई पाटील यांना जाते. जोरदार टाळ्या, टाळ्या जोरात झाल्या पाहिजे.
त्यानंतर रेवाला खाऊ देण्यासाठी मी इथे बाहेर आले होते आणि बाहेर तिचं खाऊ खाणं चालू होतं आणि इथून खिडकीतूनच मी थोडंसं शूट करत होते. इथे आता वेशभूषा स्पर्धा होती आणि वेशभूषे स्पर्धेसाठी आठ ते दहा जणी वेशभूषा करून आल्या होत्या वेगवेगळ्या.
माझं नाव प्रवीणा तानाजी पार्टे. मी हिरकणी बनलेली आहे. मी थोडंच सांगते की शिवाजी महाराजांचे जेव्हा दार बंद झाले तेव्हा ती हिरकणी खूप खूप आतुरतेने आपल्या बाळासाठी तो एवढा मोठा कडा पार करून ती आपल्या बाळासाठी गेली. इथे सगळ्या बसलेल्या महिला त्या सगळ्या हिरकणीच आहेत.
खाली बसा ना.
मी सुनीता भालेराव, मी शेतकरी बनली आहे. आपल्याला जो अन्नदाता आहे आपला शेतकरी, त्याला आपण मान द्यायला पाहिजे, म्हणून मी ही वेशभूषा केलेली आहे. धन्यवाद. जय जवान जय किसान.
संक्रांतीचा वेशभूषा केली आहे. सगळे दागिने घातले संक्रांतीचे. आपण नववधूचं स्वागत करतो, तिचं हळदी कुंकू करतो, पहिला सण तिचा साजरा करतो. ही वेशभूषा मी केली आहे. धन्यवाद.
मी स्मिता कुणाल चौधरी. मी काय म्हणले आज तुमच्या लक्षात आलंच असेल. मी केरळचा परिधान केलेला आहे, जो त्यांचा ट्रेडिशनल आहे. आपली थीम होती पारंपरिक वेशभूषा. त्यामध्ये मी साऊथची म्हणजे केरळची एक ब्राईड असते तिचा ड्रेस घातलेला आहे आणि मला खूप छान वाटतं इथे रॅम्प वॉक करून आणि ऑर्गनायझरसाठी thank you. त्यांचं जे असतं टेम्पल ज्वेलरी त्यांची मेन असते, एक चोकर असतो आणि दोघा नाका म्हणजे नाकपुड्या ज्या आपल्या असतात त्या दोघा साईडला त्यांच्या नाकात हे असतात. आणि माझी सगळी ज्वेलरी जी आहे ती साऊथची आणि मेन म्हणजे नथीचा नखरे जसं मराठी लोकांचं असतं तसं साऊथच्या लोकांचा गजरा. धन्यवाद.
जाताना बाउन्सर घेऊन जा, भरपूर सोनं घालून आले. चला पुढच्या स्पर्धक, आता दोन स्पर्धक उरल्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या.
कारभारीन आली बानू धनगरीन. Thank you.
मैं मीना ओझा हूँ, अंबरनाथ से हूँ. धन्यवाद.
तुमचं नाव काय?
शांता शिंदे.
शांताताई, गौरीताई आणि
मीना ओझा.
शांताताई, गौरीताई आणि मीनाताई तिघी जणींमध्ये खूप छान असा खेळ खेळणार आहे. बाकीच्यांनी खूप छान सहभाग घेतला आणि खूप छान असा आपण संदेश दिला. आपण बसू शकता, सगळ्यांना विनंती करतो. मला असं वाटलं ना कोणतरी असं एकदम असं एकदम भयानक कोणतरी होऊन येईल, पण असं काय कोणी हे नाही आलं. पुढच्या वेळेला कोणतरी असं चेटकीन बिटकीन बनवून यावं, घाबरल्या पाहिजे. टाळ्या फार कमी आहे, जोरदार टाळ्या. येळकोट येळकोट सदानंदाचा भैरीनाथाचं काय बरं.
त्यानंतर पुन्हा इथे दोन तीन छोटे छोटे खेळ झाले, पण त्याच्यामध्ये मला सहभाग घेता आला नाही. मी रेवाजवळच होते मागे. आणि आता इथे शेवटचा खेळ रंगणार होता, तो म्हणजे तळ्यात आणि मळ्यात. त्यासाठी त्यांनी पंधरा बायकांना मंचावर बोलवलं होतं, तर मी इथे या खेळात सहभाग घेतला.
दोन आणि मळ्यात. वा रे वा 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 वा. नाही नाही नाही, मळ्यात राहायचं. ज्या पुढे होते ते पुढे, मागे अजिबात नाही जायचं. कुठे उभे होता तुम्ही आता? आता माझ्या बरोबर कोण कुठे उभा होता? इथे. अजून कोण होता? तुम्ही पण होता. ट्रायल बॉल, ट्रायल बॉल. माझा पहिला बॉल ट्रायल असतो. मी म्हणेल ती पूर्व दिशा. माझा पहिला बॉल ट्रायल असतो.
हो ना, वेळ जातो ना मग, खरंच वेळ जातो.
वाचल्या का?
आठ वाजत आले.
ओके, बघा चान्स मिळालाय. तळ्यात तुम्ही खेळलात माझ्याबरोबर किती वेळा? मग काही चेहरे मला असे मस्त ओळखीचे वाटतात की ते खेळले. काय खेळले? जी एकदम स्लो येणार तिला तुम्ही आउट करायचं. ओके, ठेवला तर एकदम किंचित ठेवा. नको, थांबा. एवढ्या जवळ असून ऐकायला येत नाही. बापरे, मी तळ्यात नाही म्हणणार, मी तळ्यात किंवा मळ्यातच म्हणणार. ओके, मळ्यात, तळ्यात, खळ्यात.
शिवलेल्या जळ्या चालणार आहे.
आणि तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्पर्धा इथेच रंगणार आहे. नावं तुम्ही नोंदवायचे पत्रकार पांडुरंग कानडे साहेब यांच्याकडे आणि आमच्या समितीच्या अध्यक्षा कविता करंबळेकर यांच्याकडे सुद्धा तुम्ही नाव नोंदवू शकता.
तर आता आम्ही आलो आहोत. रागाने का बघते तू?
मला मला तेच पाहिजे.
काय पाहिजे?
ते
ट्रेन. हा, रेवाला ट्रेन हवी आहे. तर ठीक आहे, आणूया हा ट्रेन आपण. आणि आपल्याला एक बक्षीस मिळालेलं दाखव.
मला ते मला नाही पाहिजे, मला तेच पाहिजे.
अरे पण हे पण तुझंच आहे ना, तर आम्हाला हे बक्षीस मिळालेलं आहे. असं बॉक्समध्ये बॉक्समध्ये बॉक्स आहे, है ना? किती बॉक्स आहेत? किती आहे?
तो
तसे डब्यात डब्यात डबे किती आहेत?
चाले.
चार नाही, तीन आहेत, तीन. हा, तर आजचा vlog मी इथेच संपवते.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि रेवा काय दाखवते?
ते
हम्म, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
ये.